येथे तुम्ही दुर्बल घटकांसाठी घरघंटीचं वाटप केलेलं आहे, काय त्यामागची भावना आहे?
बरोबर. माझा संदेश आहे, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा. हा संदेश जो घेऊन आम्ही पूर्ण भारत देशभर कार्य करत असतो. आमचा विशिष्ट, मी रामानंदाचार्य आहे, आमचा विशिष्टाद्वैत सिद्धांत सांगतो की जीव, सृष्टी आणि परमेश्वर या सगळ्यांमध्ये एकच आहे. मी माझ्या अभंगामध्ये सांगितलं, अणुरेणू देव आहे, नरेंद्र म्हणे शोधून पाहे. रंजले गांजलेंची सेवा हीच ईश्वरी सेवा, हा माझा संदेश आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही फक्त दुर्बल घटकांसाठीच काम करतो असं नाही, पुष्कळ काम करतो. आम्ही गाई म्हशी वाटतो, शेळ्या मेंढ्या देतो, घरघंटी देतो, शिलाई मशीन देतो, पिठाच्या चक्क्या देतो. याचबरोबर अनेक क्षेत्रामध्ये आम्ही काम करतो. आमच्या 53 ॲम्ब्युलन्स आहेत, की लोकांचे जीव वाचवले पाहिजेत. वर्षातून एकदा आम्ही किमान 1 लाख रक्त बाटल्या thalassemia, sickle cell, kidney failure, blood cancer या रुग्णांना मिळालं पाहिजे, कारण त्यांना दर 15 दिवसांनी रक्ताची गरज लागते. म्हणून दरवर्षी आमचा 15 दिवसाचा कॅम्प असतो. या कॅम्पमधून आम्ही रक्त देत असतो. आता परवा 4 जानेवारी ते 19 जानेवारी या दरम्यान 1,36,270 रक्तबाटल्या आम्ही दिलेल्या आहेत. आता परवा आम्ही म्हणजे 8 तारखेलाच त्याचा कार्यक्रम झाला, माननीय गणेशजी नाईक साहेबांच्या हस्ते, वनमंत्र्यांच्या हस्ते कार्यक्रम झाला. संकल्पपूर्ती सोहळा, 1,11,464 झाडं लावली आम्ही एक महिन्यामध्ये. आम्ही लोकांना आवाहन केलं की आज जे ग्लोबल वॉर्मिंगमुळे नुकसान होत चाललेलं आहे, हे टाळायचं असेल तर झाडं लावणं गरजेचं आहे. झाडं आपला श्वास आहे, झाडं आपल्याला जगवणार, तर निसर्गाचं संतुलन झाडं ठेवणार आहे. आणि निसर्ग चक्र किंवा निसर्ग साखळी जी कोलॅप्स झालेली आहे त्याचं प्रमुख आहे प्रचंड वृक्षतोड आहे. आणि वृक्षतोड थांबवायची असेल तर झाडं लावा. आता पुढच्या महिन्यामध्ये किमान 5,000 कच्चे बंधारे बांधले जातील. म्हणजे दर महिन्याला आमच्या ॲक्टिव्हिटी चालू असतात. माझा संदेशच आहे, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा, संदेश आहे. आणि आम्ही लोकांना सांगतो, तुमचे डोळे विज्ञानवादी ठेवा, मन अध्यात्मवादी ठेवा आणि बुद्धी वास्तववादी ठेवा. विज्ञान आणि अध्यात्म यांची सांगड घालून जर पुढे गेलो आपण तर आपण विकसित पण होऊ आणि मनुष्य म्हणून पण जीवन जगू, अशा प्रकारचा आमचा संदेश आहे.
आत्ता इथे तुमचं प्रवचनही होणार आहे आणि इथे घरघंटी तुम्ही वाटप केलेलं आहे, एक सामाजिक उपक्रम आहे.
होय,
याच्या पुढे कुठे आता अजून ठिकाण ठरवलेलं आहे असं?
आम्ही पूर्वी जिल्ह्यांना भेटी द्यायचो, पूर्ण भारत देशामधले सगळे जवळजवळ जिल्हे पादाक्रांत केलेले आहेत. त्याच्यामुळे आता रत्नागिरी जिल्ह्यात आम्ही असल्यामुळे इथे आम्ही तालुक्याला आलो. तालुक्याला कार्यक्रम होत नाही. आमची 13 पीठं आहेत. नाणी जे मुख्य पीठ आहे आणि महाराष्ट्राचे एवढे भौगोलिक विभाग, अमरावती विभागासाठी आमचं पीठ आहे, नागपूर विभागासाठी पीठ आहे, मराठवाडा विभागासाठी पीठ आहे, त्यानंतर मुंबई पीठासाठी हे पीठ आहे. असे आमचे अनेक ठिकाणी पीठ आहेत आणि तिथे आमचे कार्यक्रम होतात.
आपण एक जगद्गुरू रामानंदाचार्य आहात आणि एकंदर पाहिलं तर ज्या भारतामध्ये, भारत आपल्या देशाचा आपण विचार करू, सर्व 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 ठिकाणी अराजकता माजलेली आहे, बॉम्बस्फोट होत आहेत, लोक लोकांना मारायला उठले, जीवावर उठलेले आहेत. एक रामानंदाचार्य म्हणून कसं याच्याकडे पाहता तुम्ही?
देशामध्ये शांतता प्रस्थापित व्हावी, बंधुभाव निर्माण व्हावा यासाठीच आम्ही अनेक ठिकाणी प्रवचनांच्या माध्यमातून लोकांना जागृत करतोय की आपल्यातली क्रूरता सोडा. माझं सांगणं, विज्ञानाने केली क्रांती परंतु अध्यात्माशिवाय नाही मनशांती. तर अध्यात्माची गरज आहे, लोकांना आध्यात्मिक संस्कार करणं गरजेचं आहे. हे आध्यात्मिक संस्कार सर्व जगभर जर झाले तर हा जो माणूस आज क्रूर होतो, आता परवा बॉम्बस्फोट झाला त्याच्यामध्ये सगळे डॉक्टर आहेत, म्हणजे उच्च सुशिक्षित माणूस एवढा हिंस्र बनू शकतो, हे का बनू शकतो? तर संस्कारांचा अभाव आहे. म्हणून ही भारतीय संस्कृती संपूर्ण जगभर पसरली पाहिजे. या संस्कृतीमध्ये आता विश्वात्मक देवे येणे वाग्यज्ञ तोषावे या संस्कृतीत सांगितलेलं आहे. तर विश्वबंधुत्व जर टिकायला पाहिजे असेल तर भारत देशाचे संस्कारी संस्कृती आपल्या माध्यमातून जगभर पसरायला पाहिजे, मग शांती पसरेल.
एका बाजूला तुम्ही अध्यात्माचं ज्ञान देत आहात, पण दुसऱ्या बाजूला तुम्ही CBSE pattern राबवून इंग्रजी माध्यमही तुम्ही चालवतात. खरं तर भारताची संस्कृती
हीच तर चुकीची गोष्ट आहे की काही लोक काय करतात की आमची प्रादेशिकच भाषा शिकवली पाहिजे. तुम्ही जगामध्ये जर जायचं असेल, आज ग्लोबल वॉर्मिंगमुळे, ग्लोबल ध्रुवीकरणामुळे आपण संपूर्ण जगभर पसरलेलो आहोत आणि जग हे एक बाजारपेठ झालं आणि त्याच्यामध्ये आपण तुम्हाला जगात टिकायचं असेल तुम्हाला इंग्रजी येणं अनिवार्य आहे. इंग्रजी आलं तरच तुम्ही जास्त प्रसारामध्ये जाऊ शकतो. माझी जी शाळा आहे नर्सरीपासून ग्रॅज्युएशनपर्यंत आम्ही फुकट शिकवतो मुलांना, पण त्याच्यामध्ये मी वेद विज्ञान शिकवतो. म्हणजे काय शिकवतो तर वैज्ञानिक पण शिकवतो आणि वेदांचे जे मूल्य संस्कार आहेत ते मूल्यवर्धित शिक्षण पद्धती पण आमच्या शाळेमध्ये आहे. म्हणजे माणसाला जर जगात टिकायचं असेल तर इंग्रजीची गरज आहे असं माझं प्रामाणिक.